नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी आपले पोलीस पाटील पदाची तयारी करत आहेत तर त्या विद्यार्थ्यांचे मला कॉल मेसेजेस येत आहेत की सर, परीक्षा नेमकी केव्हा होणार आहे? छत्तीस जिल्ह्यांची जवळजवळ मित्रांनो आठ हजार आठ हजार प्लस या ठिकाणी पदं महाराष्ट्रामध्ये रिक्त आहेत सध्या आणि एवढ्या पदांची जाहिरात येऊन त्याची परीक्षासुद्धा होणार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की पोलीस पाटलांच्या सध्या मागण्या काय आहेत आणि त्या पूर्ण होतील किंवा न होतील या अनुषंगानं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. जालना जिल्ह्यामध्ये जवळजवळ पासष्ट प्लस विद्यार्थी आपले या ठिकाणी पोलीस पाटील पदावरती रुजू झालेले आहेत. काहींच्या नियुक्त्या अजूनही आचारसंहितेमुळे अडकलेल्या आहेत आणि बरेच विद्यार्थी ई डब्ल्यू एसच्या आरक्षणामुळे थोडेसे त्यातून बाहेर पडलेले आहेत. तर निश्चितपणे मित्रांनो सांगायचं झालं तर जवळजवळ शंभर प्लस विद्यार्थी आपले या ठिकाणी जालना पोलीस भरतीमध्ये यशस्वी झालेले आहेत. परंतु त्याच्यापैकी पासष्ट प्लस विद्यार्थी म्हणजे जवळजवळ पासष्ट विद्यार्थी आपले रुजू झालेले आहेत आणि बाकीचे जे विद्यार्थी आहेत काही आरक्षणामुळे दूर गेलेले आहेत तर काहींना अजून नियुक्त्या मिळणं या ठिकाणी बाकी आहे. त्या आचारसंहिता झाल्यानंतर त्यांना लगेच त्या गोष्टी मिळून जातील. आता परीक्षा केव्हा होईल याच्यावरती आपण अगोदर बोलूया आणि मग नंतर या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला चर्चा करायची आहे. तर मित्रांनो, सध्या तुम्हाला माहिती आहे की निवडणुका सुरू आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा या ठिकाणी आदेश दिलेला आहे की जानेवारीपर्यंत या सर्व इलेक्शन ज्या आहेत त्या तुम्हाला पार करायच्या आहेत किंवा त्या पूर्ण करून या ठिकाणी त्याचा निकाल लावायचा आहे. त्यामुळं जानेवारी महिन्यापर्यंत कोणत्याही परीक्षेची जाहिरात किंवा कोणतीही परीक्षा होणार नाही. याच्या अगोदर ज्या डिक्लेअर झालेल्या असतील त्या असतील, परंतु सद्यस्थितीमध्ये जानेवारी एकतीस जानेवारीपर्यंत कोणत्याही परीक्षेची जाहिरात या ठिकाणी येणार नाही. परंतु मित्रांनो, शंभर टक्के मी तुम्हाला सांगू शकतो, शंभर टक्के की फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये या ठिकाणी तुमची पोलीस पाटील पदाची जी जाहिरात आहे ती जाहिरात या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. कारण सर्व जिल्ह्यांच्या संघटना यासाठी आक्रमक आहेत आणि जवळजवळ पाठपुरावा झालेला आहे. आचारसंहितेमुळेच या ठिकाणी मित्रांनो भरती थांबलेली आहे, दुसरं तिसरं कुठलंही कारण नाही. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की परीक्षा होण्यासाठी अजून बराचसा कालावधी आहे त्या विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे की फेब्रुवारी महिना तुमच्या डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात करायची आहे. फेब्रुवारी महिन्यामध्येच ही जी तुमची परीक्षा आहे ती होणार आहे, लक्षात ठेवा. मग फेब्रुवारीच्या शेवटी होईल किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये होईल, परंतु तुमच्या डोळ्यासमोर एकच महिना असायला पाहिजे, तो म्हणजे या ठिकाणी फेब्रुवारी. कारण फेब्रुवारीच्या सुरुवातीला पहिल्या आठवड्यामध्ये त्याची जाहिरात येऊन जाईल, मग तुम्हाला फॉर्म वगैरे भरण्यासाठी सगळ्या गोष्टी दिल्या जातील, त्याच्यासाठी वेळ दिला जाईल. त्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये या ठिकाणी तुमची जी प्रोसेस आहे ती कंप्लीट केली जाईल, त्याला जास्त वेळ असणार नाही, ही तुम्हाला सांगायची गोष्ट होती. त्यामुळे ज्यांनी अभ्यासाला सुरुवात केली नसेल त्यांनी अभ्यासाला सुरुवात करा. आपल्या बॅचचा रिझल्ट कसा आहे हे बघण्यासाठी तुम्ही यूट्यूबवरती आपले व्हिडिओ आहेत, बरेचसे विद्यार्थी आपले न्यायालयामध्ये भरती झालेले आहेत, पोलीस झालेले आहेत, त्याच्यानंतर पोलीस पाटील पदावरती रुजू झालेले आहेत. तर संपूर्ण रिझल्ट बघून तुम्ही या ठिकाणी बॅचला आपलं ॲडमिशन घेऊ शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला या ठिकाणी फेब्रुवारी महिना डोळ्यासमोर ठेवूनच या परीक्षेची तयारी करायची आहे. ज्यावेळेस फेब्रुवारी महिना येईल त्यावेळेला बाकीचे विद्यार्थी या ठिकाणी अभ्यासाला लागतील, त्यावेळेस तुमचा अभ्यास कंप्लीट झालेला असेल. त्यामुळं तुम्हाला आत्तापासूनच सुरुवात करायची आहे. जर तुम्हाला चांगले मार्क्स साठ सत्तर प्लस मार्क या ठिकाणी घ्यायचे असतील तर तुम्हाला आत्तापासूनच त्याची तयारी करायची आहे. जर आत्ता तयारी केली तर तुम्हाला पुढे जाऊन कुठलीही तयारी करण्याची गरज नाही. फक्त रिव्हिजन मारले की तुमचा विषय संपलेला असणार आहे. टॉप लिस्टमध्ये तुम्ही या ठिकाणी असणार आहे, हा आपला शब्द आहे. दुसरी गोष्ट की सध्या प्रत्येक जिल्ह्यांचे जे पोलीस पाटील संघटना आहे त्या जिल्ह्यांच्या संघटनेचे जे मोर्चे आहेत ते अधिवेशनासमोर आता चालू होत आहेत. अधिवेशनाला हे मोर्चे जाऊन धडकणार आहेत. आणि हे मोर्चे कशासाठी धडकणार आहेत? फक्त ह्याच मागण्या आहेत का? तर या मागण्या नाहीत, तर ही मागणी सुद्धा सगळ्यात महत्त्वाची त्यांची आहे की जे प्रभारी पोलीस पाटील आहेत त्यांच्यावरती अतिरिक्त ताण आहे, त्यामुळं आणि गावातल्या काही कायदा सुव्यवस्थांची ज्या बाबी आहेत त्यामध्ये अडचण निर्माण होत असल्यामुळं ज्या गावामध्ये पोलीस पाटील पद रिक्त आहे त्या गावातलं पद हे भरलं जावं आणि पोलीस प्रशासनावरचा आणि एकंदरीतच प्रभारी पोलीस पाटलावरचा ताण कमी व्हावा म्हणून ही जी परीक्षा आहे ही परीक्षा लवकरात लवकर घेण्यात यावी आणि रिक्त पदांची भरती करावी, हा झाला पहिला मुद्दा. त्यामुळं निश्चितपणे फेब्रुवारीमध्ये या परीक्षेची जाहिरात येणार आहे आणि परीक्षा सुद्धा होणार आहे, लिहून ठेवा. दुसरी गोष्ट की या मागण्या ज्या आहेत या अतिशय महत्त्वाच्या आहेत. आता त्याच्यामध्ये कोणकोणती मागण्या आहेत तर चाळीस हजार रुपये प्रति मानधन या ठिकाणी द्यावं देण्यात यावं अशी या पोलीस पाटील संघटनेची मागणी आहे. आता मित्रांनो एक लक्षात ठेवा की अधिवेशनानंतर पोलीस पाटलांची स्वतंत्र बैठक किंवा त्यांचं जे अधिवेशन आहे ते अधिवेशन भरवण्यात येणार आहे असं पंकज भोयर साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि निश्चितपणे मित्रांनो पोलीस पाटील संघटना एवढी स्ट्रॉंग आहे की त्यांच्या मागण्या या एवढ्या जरी मागण्या मान्य नाही झाल्या तर काही प्रमाणामध्ये ज्यावेळेस दबावगट तयार होत असतो त्यावेळेला काही प्रमाणामध्ये यातल्या मागण्या हळूहळू हळू का असेना परंतु पूर्णत्वास येत असतात. त्यामुळं जे कोणी मित्र पोलीस पाटील पदासाठी भरती झालेले आहेत किंवा आता भरती होऊ इच्छिणार आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि शासनाचा निर्णय असतो मित्रांनो, कधी काहीही निर्णय बदलू शकतो. तुम्हाला शासकीय सेवेप्रमाणे वेतन श्रेणी लागू केली जाऊ शकते किंवा तुम्हाला शासकीय सेवेमध्ये बढती दिली जाऊ शकते किंवा भविष्यामध्ये पोलीस पाटील पद हे शासकीय सुद्धा केलं जाऊ शकतं. या दृष्टीनं तुम्हाला या पदाकडे बघायचं आहे. कारण आता जे सिलेक्ट झालेले पोरं आहेत आपल्या बॅचला काही मुलं डॉक्टर होती, काही मुलं वकील होती, काही एम बी ए झालेली होती, म्हणजे उच्च शिक्षित सगळे विद्यार्थी आपल्या बॅचला ॲडमिशन घेतलेल्यांमध्ये होती आणि ते विद्यार्थी या ठिकाणी पोलीस पाटील झालेले आहेत. U P S C M P S C करणारी पोरंसुद्धा या पोलीस पाटील पदासाठी फॉर्म भरून पोलीस पाटील झालेले आहेत. त्याच्यामध्ये डी एड बी एड झालेली सुद्धा मुलं आहेत. त्यामुळे सगळ्या प्रकारची मुलं या पोलीस पाटील भरतीची तयारी करत असतात. परंतु भविष्यामध्ये या पदाला खूप महत्त्व आहे. आणि आता तुम्ही बघितलं असेल की जी मुलं आपली पोलीस पाटील झालेली आहेत, अगदी चारच दिवसांमध्ये त्यांचा म्हणजे कलेक्टर असू द्या, एस पी असू द्या, पी आय वगैरे असू द्या, यांच्या संबंध म्हणजे यांच्यासोबत उठबस झालेले आहे आणि प्रशासनामध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळालेली आहे. त्यांचं व्यक्तिमत्व त्यांना जाऊन तुम्ही विचारा की पूर्वी काय होतं आणि आत्ता काय आहे. आता थोड्याच दिवसामध्ये एक दोन विद्यार्थ्यांचे आपण त्याच्यावरती रिप्लाय घेऊया, त्यांना लाईव्ह घेऊन आपण त्यांना विचारूया की या पदामध्ये नेमकी काय ताकद आहे आणि सध्या पदावरती रुजू झाल्यानंतर तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये किंवा व्यक्तिमत्वामध्ये कशा पद्धतीचा बदल झालेला आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी चेक करणार आहे. पण आता बघा त्यांची काय मागणी आहे की चाळीस हजार रुपये या ठिकाणी मानधन, म्हणजे प्रत्येक महिन्याला चाळीस हजार रुपये आपल्याला मानधन मिळावं अशी या पोलीस पाटलांची विनंती आहे. मित्रांनो, चाळीस हजार जरी मानधन नाही मिळालं तर एक गोष्ट लक्षात ठेवा की अंगणवाडी सेविकांचा जर तुम्ही विचार केला तर पहिल्यांदा या अंगणवाडी सेविका तीन हजार, चार हजार, पाच हजार अशा पगारांवरती किंवा अशा मानधनावरती त्या ठिकाणी रुजू झालेल्या होत्या आणि आता तुम्ही बघितलं तर त्यांच्यामध्ये सुद्धा वाढ होत आहे. आणि त्यामुळं हे जरी चाळीस हजार रुपये आता मान्य नाही झालं तर आहेत त्या पगारामध्ये किंवा आहे त्या मानधनामध्ये निश्चितपणे वाढ होणार आहे आणि ही वाढ वर्षा वर्षाला होणार आहे. जसं की काही इलेक्शन, काही निवडणुका डोळ्यासमोर येतात त्यावेळेला तुमचा फायदा होत असतो, त्यावेळेला तुमच्या मागण्या मान्य केल्या जातात. संपूर्ण मागणी जरी नाही मान्य झाली तरी अंशतः का असेना मागण्या मान्य होतात. आता जे तुम्हाला काही मानधन आहे त्याच्यामध्ये निश्चितपणे एक दोन तीन हजारचा तरी या ठिकाणी वाढ होत असतो. म्हणजे प्रत्येक वर्षाला, दोन वर्षाला अशा पद्धतीची ज्या वेळेला डब दबाव गट निर्माण होतात त्यावेळेला ही मागणी मान्य केली जाते. त्यामुळं चाळीस हजार जरी नाही मिळाले तरी निश्चितपणे तुम्हाला तुमच्या मानधनामध्ये वाढ झालेली आढळून येईल. दुसरी गोष्ट की वयाची पासष्ट वर्षापर्यंत यांची मागणी आहे. आता याच्यामध्ये बघावं लागेल की वयाची पासष्ट वर्ष करतात किंवा न करतात, परंतु ही एक मागणी आहे की वयाची पासष्ट वर्षे या ठिकाणी पूर्ण व्हावी. त्यानंतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे त्यांना वेतन श्रेणी दे देण्यात यावी. आता मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की भविष्यामध्ये शासनाचा काहीही निर्णय येऊ शकतो, शासन सत्तेत येण्यासाठी काहीही करू शकते. त्यामुळं यांचा दबाव गट, यांची ताकद, यांची संख्या बघून हे शासन काय करत असतं, त्यांच्या मागण्या मान्य करत असतं. त्यामुळे अतिशय महत्त्वाच्या मागण्या आहेत. त्यानंतर निवृत्तीनंतर दहा हजार रुपये किंवा वीस लाख रुपये, म्हणजे जे निवृत्तीनंतर पेन्शन वगैरे मिळते, तर त्यांचं असं मत आहे की एक तर आम्हाला तुम्ही मासिक दहा हजार रुपये द्या किंवा वीस लाख रुपये एक रकमी आम्हाला द्या, तर त्याच्यावरती सुद्धा या ठिकाणी विचार सुरू आहे. म्हणजे अशी मागणी केलेली आहे. आता ज्यावेळेस अधिवेशनानंतर त्यांची बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये आपल्याला बघावं लागेल की कोणकोणत्या मागण्या या ठिकाणी मान्य होणार आहेत. त्यानंतर जीवन विमा पॉलिसी, म्हणजे त्यांच्या कुटुंबाला काही अपघात वगैरे झाला किंवा इतरत्र गोष्टी असतात त्याच्यामध्ये त्यांना पॉलिसी लागू करण्यात यावी अशा पद्धतीने सुद्धा मागणी आहे. आणि पोलीस पाटील संघटनेचा किंवा पोलीस पाटलांच्या मधला जो एक प्रतिनिधी आहे तो या ठिकाणी विधान परिषदेवरती म्हणजेच आमदार म्हणून त्याची नियुक्ती करण्यात यावी.
तर अशा पद्धतीने मित्रांनो लक्षात ठेवा, एवढ्या मागण्या या पोलीस पाटील संघटनेच्या आहेत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की एवढ्या मागण्या करण्यापाठीमागचं कारण सुद्धा तसंच असणार आहे, त्यांचं संख्याबळ तसं असणार आहे, त्यांचं संघटन तसं असणार आहे आणि म्हणूनच त्यांनी या मागण्या केलेल्या आहेत. लक्षात ठेवा, कोणीही उठसूट उगाचच मागणी करत नाही, तर त्याच्यामध्ये काही तथ्य असतात. काम करत असताना तुम्हाला माहिती आहे की जी मुलं पोलीस पाटील झालेली आहेत त्यांना सुद्धा माहीत असेल की प्रशासनामध्ये काम करत असताना तुम्हाला पगार मानधन हे किती महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये वाढ व्हावी का न व्हावी, कारण प्रत्येक वेळेला तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं, तिथं पी आयसोबत वगैरे बैठक असते, अजून काही गोष्टी असतात, तर त्याच्यासाठी तुम्हाला ये जा करावं लागतं आणि मग तुम्हाला ते मानधन तुमच्या गावात राहून तुम्हाला परवडेल न परवडेल हा भाग असतो. त्यामुळे निश्चितपणे मानधन वाढ ही व्हावी आणि ती निश्चित होईल. या अधिवेशनाच्या नंतर ज्यावेळेस तुमची बैठक होणार आहे पोलीस पाटील संघटनेची, त्यावेळेला या अधिवेशनामध्ये कोणकोणत्या मागण्या या ठिकाणी मान्य होतात हे बघावं लागेल. परंतु या मागण्या जरी शंभर टक्के मा मान्य जरी नाही झाल्या तरी याच्यामधल्या तीस ते चाळीस टक्के मागण्या तरी निश्चितपणे या ठिकाणी मान्य होणार आहेत. त्यामुळं पोलीस पाटील या पदाला कधीही तुम्ही कमी समजू नका. जी जी मुलं आपल्याकडं बॅचला होती त्यांना मी सुरुवातीपासून सांगत होतो की अतिशय महत्त्वाचं पद आहे, अतिशय मानाचं पद आहे. भविष्यामध्ये सुद्धा या पदाची म्हणजे या पदाचं महत्त्व खूप आहे. जसं की मी आत्ता मगाशी सुद्धा सांगितलं की काही होऊ शकतं, तुम्हाला एखाद्या भरतीमध्ये आरक्षण देऊ दिलं जाऊ शकतं या पोलीस पाटील पदांसाठी, किंवा शासकीय नोकर म्हणून घोषित केलं जाऊ शकतं, किंवा पुन्हा शासकीय सेवेमध्ये एखाद्या बढती दिली जाऊ शकते, तर काही होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला हे पद मिळवणं महत्त्वाचं आहे. गावामध्ये अनेक लोक चांगले चांगले तुमच्या भेटीला येतात. गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असला तर तो पोलीस पाटलांच्या विना होत नाही, पोलीस पाटलांना बोलवावं लागतं. गावामध्ये तंटे वगैरे असतात, मोठमोठे कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमांना पोलीस पाटलांची उपस्थिती असते. तर या सगळ्या गोष्टी असतात आणि एक मानाचं अतिशय महत्त्वाचं पद आहे, एक रुबाबदार पद आहे. त्यामुळे जे विद्यार्थी या पोलीस पाटील पदाची तयारी करत असतील तर त्यांना मी पुन्हा एकदा सांगतो की फेब्रुवारी महिना तुम्हाला डोळ्यासमोर ठेवायचा आहे आणि त्या दृष्टीनं तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. आपल्या बॅचला जॉईन झाल्यानंतर जिल्हा विशेष जी के यातला एकही प्रश्न तुमचा जाणार नाही आणि गणित बुद्धिमत्तेचे सुद्धा आपण आता या ठिकाणी काय केलेलं आहे, व्हिडिओ लेक्चर सुरू केलेले आहेत. मागच्या याच्यामध्ये आपल्याला ते करता आलं नव्हतं. एक गोष्ट लक्षात ठेवा की मी फक्त दहा टेस्ट दिलेल्या होत्या, तर दहा टेस्ट आणि जे काही मी जिल्हा विशेष घेतलेलं होतं तर संपूर्ण प्रश्न जसेच्या तसे परीक्षेला आलेले आहेत आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आपले साठ प्लस मार्क्स घेतलेले आहेत. टॉपरसुद्धा विद्यार्थी आपल्या बॅचचा आहे, हे मी आवर्जून या ठिकाणी सांगतो. तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती जाऊन तिथे त्यांचे रिप्लाय त्या मुलांचे बघू शकता आणि सद्यस्थितीमध्ये त्याच्या दहा पट तयारी तुमची आता इथं होणार आहे, कारण त्यावेळेला आपल्याकडं मटेरियल उपलब्ध नव्हतं, आता आपल्याकडं मटेरियल उपलब्ध आहे.
मुलाखतीची तयारीसुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये आता चांगल्या पद्धतीने घेणार आहे, कारण पासष्ट प्लस विद्यार्थी आपल्याकडे आहेत. त्या पासष्ट प्लस विद्यार्थ्यांचा अनुभव, त्यांना विचारलेले प्रश्न हे सगळे तुम्हाला आता या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. त्यामुळं निश्चिंत राहा आणि ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी मला कॉल मेसेज करा, तुम्हाला निश्चित त्याबद्दल माहिती दिली जाईल. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.